काय माहित.
जेवण केलं का?
जेवण केलंय का? कोण म्हणते?
1 तास 10 मिनिट जेवण केलं का तेच विचारत होतो.
झाले का बघा बरं. इथं झालेलं आहे. नोटिफिकेशन येतंय का आता?
पॉलिटिक्सचा विषय कोणी छेडला?
आता काय माहित नोटिफिकेशन जात आहे का काय.
माझ्याकडे फडणवीसांचा डायलॉग आहे, हम किसी को छेड़ते नहीं, छेड़ते तो छोड़ते नहीं. माझे जे हे डायलॉग माझ्याकडे आहेत, माझा फोटो टाकून बनवू शकतो का?
हॅलो, नोटिफिकेशन येत आहे का? कारण नेटवर्क प्रॉब्लेम.
जॉईंट एक पण नाही.
नाही सांगते ना, नेटवर्कचा प्रॉब्लेममुळं
हो, नेटवर्कच्या इश्यूमुळे आपण
नोटिफिकेशनच नसेल आलेलं का? आलंय.
नाही येत. आपण हा कार्यक्रम संपवत आहे आज. उद्या पुन्हा जॉईंट होऊ.
उद्या नक्की जॉईन व्हा. आहे ना,
नाही.
आले ना आता परत कोणतरी एक आलेलं दिसतंय.
येस, मीच आलोय. कोणतरी एक म्हणजे मीच.
चालतच नाही.
चला घ्या सँड ऑफ. ते चालतच नाही ना.
हम्म.
घ्या चला.
उद्याच्या लाईव्हला नक्की जॉईन व्हा.
जॉईंट होऊ, कारण चालतच नाही.
नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय.
नेटचा खूप मोठा इश्यू झालेला आहे. माझ्या अंदाजे यूट्यूबवाल्यांनी बंद केलंय का काय?
अरे बापरे, परत जॉईन झाले.
30 जॉईन झालेले आहेत. पण नेटचा इश्यू आहे, खूप प्रॉब्लेम आहे. आम्हाला काही म्हणजे समजत नाही आहे.
ऐका येतंय का तुम्हाला? कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय.
कमेंट करा, आम्ही बोलतोय पण तुम्हाला ऐका येतंय का?
आवाज येतोय का तुम्हाला? अरे बापरे, परत 80 जॉईन झाले.
वा,
कमेंट करा फास्ट. आवाज येतोय का तुम्हाला? हा, आता येतो.
अच्छा.
अहो, नेटवर्कचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे बंद झालं. हेच रिकनेक्टच होत नव्हतं.
आता कशी तब्येत आहे सोनाची? अकबर भाई, अकबर भाईजान.
अकबर भाईजान नमस्ते.
मागच्या 1-2 दिवसात नव्हते तुम्ही जॉईन झाले.
अकबर भाई तर काही दिसतच नाही. 2 दिवसानंतर आज दर्शन झालं त्यांचं.
हां, रेंज नेटवर्क प्रॉब्लेम आलेला होता, कनेक्टच होत नव्हतं.
हो, रेंजचा इश्यू तयार झाला होता.
कारण 1 तास ऑलरेडी होऊन गेलेला होता ना.
ते यूट्यूबवालेच बंद करतात मग.
आपण
नाही माधुरीजी, माळकरी नाही आहे आम्ही.
आम्ही नॉनव्हेजवाले.
<laughs> आम्ही मांसाहारी आहे.
<laughs>
सर्व वारला नाही, ठराविक वार सोडलेत.
अकबर काय म्हणतायत बघा.
काय अकबर भाई काय म्हणतात? अच्छा, कामानिमित्त बाहेर गेले ते का?
कामानिमित्त बाहेर.
हो मग ठीक आहे. पहिल्यांदा कामाला प्राधान्य देणं गरजेचंच आहे.
गुड नाईट मल्हारी आहे, मल्हारी, मल्हारी चाटे.
मल्हारीचं
Good night.
ठीक आहे, ठीक आहे. गुड नाईट मल्हारीजी.
चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. योगेश भालेराव. हॅलो योगेश.
हाय योगेशजी. हॅलो.
कारण आताच 1 तास झाला होता, आम्हाला वाटलं आता नोटिफिकेशन काय आम्ही करत होतो जॉईन, पण आता म्हटलं नोटिफिकेशन काय यायचं बहुतेक नाही हे होणार. जय महाराष्ट्र म्हणतायत.
जय महाराष्ट्र योगेशजी.
हो हो, चालेल चालेल.
हो चालेल ना, नक्की नक्की.
तब्येतीची हा काळजी घ्या फक्त.
तब्येतीची काळजी घ्या, थंडीपासून आपलं संरक्षण करा आणि थोडं कोमट पाणी प्या.
हा, थंडी खूप आहे. आणि काही जर जास्त दिवस ताप येत असेल तर मग ब्लड वगैरे चेक करा. योगेश बनव. हा ठीक आहे आम्ही.
हो ठीक आहे. तुम्ही कसे काय योगेशजी?
ठीक आहेत का? Okay okay.
हो ठीक आहे.
तसं काही ताप जर कमी जास्त होत असेल तर मग ब्लड चेक करून घ्या. अक्षय, नेटवर्क प्रॉब्लेम झाला.
अहो अक्षयजी, नेटवर्कचा इश्यू तयार झाला.
<laughs> मी तर म्हटलं आता काही नोटिफिकेशन नाही जाणार, कारण तुम्हीच म्हणले असते सगळे गायब अचानक झाले. कारण 1 तास होऊन गेलेला होता, त्याच्यामुळे ते आपोआपच बंद झालं. एफोर्ट सक्सेसफुल झाले.
<laughs>
हो, thank you.
धन्यवाद.
थंडी आता खूपच आहे, थंडीचं प्रमाण वाढलंय जरा.
योगेशजी, आपण कुठून बोलताय?
जेवण करा म्हणतायत. <laughs>
बर, हो.
कल्पनाताईला सांगताय श्रद्धाताई, काळजी घ्या सर्वांची. कमेंट करा फास्ट फास्ट. नवीन कुणी जॉईन झाले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. हो म्हणताय श्रद्धाताई.
हम्म.
हो हो,
हो.
घेतोय ना काळजी. पण संध्याकाळची एवढी नाही थंडी वाजत, जरा पहाटेचं थोडंसं गार लागतंय. <laughs> उद्या सुट्टी आहे त्यांना म्हणल्यावर त्या कसल्या झोपतायत तेव्हा.
<chuckles>
हा, वातावरण खराब आहे.
हो, आहे ना.
सगळीकडेच लोक आजारी आहेत. आमच्या इकडे गावाला पण कॉल केला ना तर सगळ्यांना सर्दी, थंडी असं सगळीकडे चालू आहे.
इकडे पुण्यामध्ये पण खूप आजारी आहेत. साथच आहे.
हम्म. कारण थंडीमधला गारठा वाढलाय ना.
हो. आम्ही पुण्यावरून पुण्यावरून बोलतोय.
देवेंद्र ठाकरे. योगेश भालेराव एक मराठा लाख मराठा म्हणतायत.
हो, एक मराठा लाख मराठा. आता एक मराठा कोटी मराठा म्हणावं लागेल.
<laughs> कोटीमध्ये गेलेत लोक. <laughs>
शिवाजीनगर. एरिया शिवाजीनगर.
देवेंद्र ठाकरे, योगेश भालेराव अगदी बरोबर आहे म्हणतायत.
हम्म.
<laughs>
देवेंद्रजी, आपण कुठून आहात?
नागपूर ना.
अच्छा.
देवेंद्र नागपूरला असतो.
नागपूरला का? नागपूरला तर खूप थंडी असेल ना?
हम्म.
कारण इकडेच एवढी म्हटल्यावर नागपूरला तर जास्त असते.
हो, ठीक आहे.
हा, भरपूर. नागपूरचं म्हणजे ते राजस्थानसारखं आहे. थंडीच्या दिवसात भरपूर थंडी आणि उन्हाळ्यात खूप ऊन.
खूप नाही, खूप खूप खूप.
उरुळी कांचनला असतं म्हणतात.
अच्छा, उरुळीला असता का? जवळच आहे मग.
लाट आलेली आहे.
हो.
<clears throat> थंडीची लाट आली म्हणतात. हा, बरोबर आहे.
योगेशजी, आपण काय करता? आणि देवेंद्रजी, आपण काय करता? थोडं सांगा जरा.
<laughs> मला नाही जमत.
<laughs>
<laughs> मी हे करतो पण तुम्ही बसा ना इकडं. कॉम्प्युटर इंजिनियर आहे म्हणतात.
वा, छान. वा वा.
योगेश भालेराव म्हणतात हॉटेल व्यवसाय.
अच्छा.
कुठे उरळी कांचनला आहे का हॉटेल?
मेन रोडला आहे का? मेन रोडला?
सोलापूर हायवे. हो म्हणतात सोलापूर हायवे.
हो. अच्छा.
राईट.
बर बर बर. म्हणजे पुण्यावरून जाताना राईटला का पुण्याकडे जाताना राईटला?
राईट.
जिथं बस वळती तिथे आहे का त्या चौकामध्ये?
हॉटेल काय म्हणतात?
Hotel jolly.
Jolly.
अच्छा. ते विश्वराज हॉस्पिटल आहे मोठे, त्याच्याजवळ आहे का?
विश्वराज ते उरुळी कांचनमध्ये येतं का?
उरुळीमध्येच आहे ना?
काय नक्की नाही सांगत.
लोणी, लोणी. अच्छा, हां, बरोबर.
लोणी.
लोणी, सॉरी, लोणीला आहे ते.
हम्म.
काय म्हणतायत ते? <clears throat> 10 kilometre आहे म्हणतायत.
अच्छा, लोणी 10 किलोमीटर आहे का? Okay.
Good night, good night Akshay.
Akshayji, good night.
आता आम्ही पण थोडा वेळ थांबून मग हेच करतो. का आता 10:30 वाजले.
हो, 10:30 वाजले.
<laughs> काय म्हणतायत ते? सोलापूरला जाताना राईटला आहे.
अच्छा, सोलापूरला जाता राईटला. ठीक आहे, ठीक. त्या उरुळीच्या बस वळतात तिथे का?
<laughs> हो, हो.
हां, बरोबर तिथेच आहे. ते म्हणतात ना.
उर्वी कांचनचं हे का?
हो, बस नाही का वळत तिथे?
हं, हं, हं. 2 किलोमीटर पुढे आहे म्हणताय.
पुढे का? ठीक आहे, ठीक आहे. आलं लक्षात. एक कार्यालय आहे माझ्या अंदाजे. एक हॉटेल कस्तुरी का काय हॉटेल पण आहे ना तिथे?
त्या साईडला त्या रूटला भरपूर हॉटेल आहेत.
हं. हॉटेल आहेत आणि ते हे पण आहे काय फर्निचर वगैरे सर्व दुकान आहे.
हो म्हणताय.
हो. येऊ ना. त्या रूटने माझं जाणं असतं. तर त्या रूटने मी जात असतो भरपूर वेळा. हां, मी बोललो कस्तुरी हां.
कस्तुरी म्हणताय. अगदी बरोबर म्हणताय.
पाहिलं ते लोकेशन मी कंटिन्यू तिथून जातो त्याच्यामुळं माझ्या लक्षात आलंय थोडं.
नक्की या म्हणतायत.
हो, हो. नक्की, नक्की येऊ.
<laughs> नेहमीच जाणं येणं असतं त्या रोडने.
त्या रूटने माझं जाणं वारंवार असतं. नक्की येईल मी.
काय म्हणतात?
हो. धन्यवाद. <chuckles>
तुम्ही एवढं हे करताय म्हटल्यावर.
<chuckles>
<laughs> जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कमेंट करा फास्ट फास्ट, 10:30 वाजून गेलेत, मग तुम्हाला रिप्लाय देता येईल. नवीन कोणी जॉईन झाले असतील त्यांनी कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा.
Okay, good night, sweet dream, take care.
Sweet dreams. आणि उद्या 26 जानेवारीच्या आपल्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
हो. <laughs>
सकाळी पुन्हा लवकर उठायचं. <laughs>
चालेल ना.
Thank you.
धन्यवाद.
कमेंट करा जॉईन जे झालेत त्यांनी. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या लाईव्हला नक्की जॉईन व्हा. आणि उद्या 26 जानेवारीच्या आपल्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय महाराष्ट्र.
जय Maharashtra.
Bye, good night.
Good night, take care, have a sweet dream.
उद्या या नक्की,
शुभरात्री.
उद्या संध्याकाळी जॉईन व्हा. ओके, बाय, गुड नाईट सर्वांना.
Good night, good night. Okay.
Subscribe नसेल केलं तर सबस्क्राईब करा. एक सेकंद.